नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहरामध्ये. हे प्लॉटिंगचे पॉईंट आहेत आणि ह्या ठिकाणचे प्लॉटिंगचे पॉईंट 4 बोरवेल आहेत आणि एक लगट 4 बोरवेल होणार आहेत एक लगट. तर आपण जस्ट पोहोचलेलो आहोत आणि बोरच्या पण गाड्या आलेल्या आहेत, बोरवेलच्या पण गाड्या आलेल्या आहेत. हे जवळपास असा एरिया आहे आणि हे बोरवेलच्या पण गाड्या आलेल्या आहेत. एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये बोरवेल चालू होईल ह्या जागेवर. पण आपण जस्ट पोहोचलेलो आहोत. आता ह्या बाजूला कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं ते जस्ट चेक करू.
शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी पूर्ण बोरवेल चेक झालेले आहेत, चारी पॉईंट चेक झालेले आहेत आणि प्रत्येक बोरचा लेअर 70 ते 150 ह्याच्यामध्येच पाण्याचे लेअर आहेत आणि 70 ते 150मध्ये प्रत्येक बोरला पाणी. 3 प्लॉटमध्ये चांगलं पाणी आहे, 2-2.5 2-2.5 3 इंचापर्यंत पाणी लागू शकते, पण एक प्लॉटमध्येच जरा पाणी कमी आहे, जेणेकरून तिथं पाणी कमी लागण्याचा चान्स आहे. बोरवेलची गाडी पण आलेली आहे सध्या, एक अर्ध्या एक तासात गाडी स्टार्ट होईल. पण 4 बोर होणार आहेत आणि चारही बोरवेल चांगले होणार आहेत. ह्या जागेवर फक्त एक पॉईंटला पाणी कमी आहे, 3 पॉईंटला मात्र चांगलं बोरवेल होऊ शकतात, 2 ते 3 इंचापर्यंत पाणी लागू शकते. चला तर आता गाडी चालू झाल्याच्या नंतर आपल्याला रिझल्ट येईल, आपण शेअर करू. 4 बोरवेल होणार आहेत आणि 4 बोरवेलपैकी एक बोरवेलला गाडी सुरुवात झालेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता एक लगट 4 बोरवेल झालेले आहेत. हे एक लगट 4 बोरवेल झालेले आहेत आणि चारही बोरवेल सक्सेस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे चारही बोरवेल. आणि हे वॉटर डिटेक्टर GR याची कमाल आहे. पूर्ण बोरवेल कंप्लीट झालेले आहेत आणि ह्या ठिकाणी चारही बोर सक्सेस झालेले आहेत. पण प्रॉब्लेम असा येतो की आपण GR water detector मशीनच्या सहाय्यानं, कॉपर रॉडनं, PQWT, नारळ, एक 4-5 मित्रांना आपण पॉईंट चेक केलेले असतात. पण हे जे 4 बोरवेल आहेत, चारही बोरवेल सक्सेस झालेले आहेत. पण ह्याचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की प्रत्येकाला 2 इंच 2.5 इंच 2 इंच 2.5 इंच पाणी, पण पलकड्या साईडनं एकदम कॉर्नरच्या साईडला 1 नंबरचा बोरवेल एक 2-2.5 इंच पाणी, 2 नंबरला एक 4 ते 5 इंच पाणी, 3 नंबरला 2-2.5 इंच आणि 4 नंबरला एक 2-2.5 इंच. 3 बोरला 2-2.5 2-2.5 इंच पाणी लागलं. एक बोरला मात्र 4 ते 5 इंचापर्यंत पाणी लागलेलं आहे. 2 नंबरच्या बोरला, ह्या बोरला 2 पाणी चांगलं लागलेलं आहे. पण 2-3 बोरमध्ये 4 बोरमध्ये अंतर आहे एक 10-12 फूट 15 फुटापर्यंतच अंतर आहे. पण एवढ्या अंतरामध्ये देखील एक बोरला 4 इंच 5 इंच पाणी लागू शकतं आणि बाजूच्याला 2-2.5 इंच लागू शकतं. म्हणजे एकंदरीत जमिनीमधलं कुठलाही प्रकार आपण सांगू शकत नाहीत. फक्त लाईन प्रेशर दाखवू शकतो, सांगू शकतो, पण पाण्याचं प्रेशर 99% अंदाज बांधू शकतो, अनुमान लावू शकतो, पण खात्री देता येत नाही की पाणी किती लागेल ते.